खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया, खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया.
खेलो इंडियाच्या दुसऱ्या फेरी सलग दुसऱ्यांदा अपेक्षेप्रमाणे पदकाची बाजी मारली आहे ती म्हणजे भाग्यश्रीने. भाग्यश्रीचं कौतुक करावं लागेल, कारण की पॅरिस ऑलिम्पिक खेळून आली होती, खूप मोठी अपेक्षा होती पॅरिसचं मेडल जिंकेल, परंतु खेलो इंडियामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रासाठी सलग दुसरं मेडल जिंकले. खरं तर भाग्यश्री दोनदा कौतुक करावं लागेल, कारण की अजून तुझा एक मेन इव्हेंट व्हायचा आहे. पण आज कशी स्पर्धा झाली, कशी बाजी मारली, काय आजच्या खेळाचं वैशिष्ट्य होतं?
सर, सेकंड इव्हेंट होता आणि तेवढी तयारी नव्हती, पण छान झाला ज्या पद्धतीची तयारी झाली त्यानुसार तरी.
Welcome to Khelo India Para It's time for the felicitation ceremony of Para.
आणि गोल्ड अपेक्षित होतं, अपेक्षित जे होतं ते भेटलं, त्यामुळे एक वेगळा आनंद आहे.
Joining us today, the guest of honor for the ceremony is Mr. S. Sunil, Executive Director, Sports, Planning, a healthy, accompanied by Bhaskar Mukherjee sir, General Secretary, Bengal Para Sports
खरं तर ग्रामीण भागातून आली, practice पुण्यात करतीये. नेमकं असं काय कारण घडलं की ज्याच्यामुळं तुला अपंगत्व आलं आणि नंतर तू या Olympic खेळाकडे झुकल्या गेली?
sir, माझी स्ट्रगल history आहे, coma patient आहे me.
Association. Now, I would like to request our ushers to guide the medal winners and their guests toward the ceremonial area.
त्यामुळं कोमामध्ये गेल्यामुळं माझे पाय गेले. पाय गेल्यानंतर मी इकडं गेमकडं वळले.
Mr. S.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरच्यांचा खूप पाठिंबा आहे.
Sunil sir to present the medal to the
घरच्यांच्या पाठिंबामुळेच ते एवढं यश मिळाले. आजचं जे मेडल आहे किंवा यश आहे कोणाला अर्पित करते की ज्यांच्यामुळे तू हा संघर्ष तुला यशस्वी मिळून तू सगळ्या जगासमोर आली आहे?
सर, माझ्या परिवारासोबतच माझे मानलेले बंधू प्रकाशदादा कांबळे, माझे सर्व कोचेस आणि समाजातील जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, PCI आहे, साई आहे, टॉप स्कीम आहे, या सर्वांचे योगदान आहे जे मला पुढे जाण्यासाठी वेळोवेळी मदत करतात.
I request Mr.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचाही एक विशेष चांगल्या सवलत देते. खरं तर कितपत वाटा आहे ह्या सगळ्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या सगळ्या तुझ्या यशात?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पण खूप मोठा वाटा आहे. आज त्यांनी क्लास 1 ऑफिसरची पोस्ट दिलेली आहे आम्हाला आणि एक नवीन ऊर्जा येते की हा गव्हर्नमेंट पहिल्यापेक्षा अजून development करत आहेत आणि आता रस्ता क्लिअर दिसतो.
The winner of the silver medal representing Andhra Pradesh, please put your hands together for Swaraj
Paris ऑलिम्पिकमध्ये खरं तर अपेक्षा होती, भारताची ध्वजवाहक पण होती, तू medal हुकलेलं आहे, पण आता लॉस एंजलिस तुला हाका मारतंय.
I would like to request present the medal to the
काय किती साठी किती कष्ट घेतीये, काय तयारी आहे?
सर, कष्ट तर घेतीये, आता इथून स्टार्ट केली आहे आणि टार्गेट तर मेडल ठेवलेलं आहे.
महाराष्ट्राचे खेळाडू ॲथलेटिक्समध्ये सगळ्यात ह्या खेलो इंडियामध्ये खूप चांगला परफॉर्मन्स करतात. पॅरा खेळाडू, एक ज्येष्ठ खेळाडू म्हणून, अनुभवी खेळाडू म्हणून आमच्या सगळ्या खेळाडूंना काय संदेश देशील?
दिव्यांग खेळाडूंना आणि सर्व खेळाडूंना सांगेल की आपला Maharashtra आता आपल्या सोबत आहे.
Now,
आता कुठल्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही, कारण दिव्यांग खेळाडू एक गरीब परिस्थितीतून बाहेर येत असतात आणि त्यांना सर्वात मोठा फायनान्शियल प्रॉब्लेम असतो आणि तो प्रॉब्लेम जवळपास गव्हर्नमेंट सॉल्व्ह करत येत आहे. तर अपेक्षा आहे की हरियाणा सोबत सोबत पण आता महाराष्ट्र गाजला पाहिजे.
नक्कीच हरियाणा सोबत महाराष्ट्र येईल अशा खेळाडूंच्या निश्चित सुवर्णमय कामगिरीमुळे. संजय दुधाने, Sports Maharashtra, Delhi.
Now.